आईच्या घामाचं मनी जपलेलं ऋण, घेतो देहात झेलून तिचं तापलेलं ऊन. तिनं दिलेला दूध भात माझ्या हाडात लोळतो, तिचा अनावर पान्हा माझ्या देहात खेळतो. तिच्या अंगाई गीतानं माझं सजल जीवन, तिच्या अंगाई गीतानं माझं सजल जीवन. घेतो देहात झेलून तिचं तापलेलं ऊन. तिच्या पायातली वाट रोज रानात पोचते, विळा हातात घेऊन उभी दसकट वेचते. तिच्या भेगाळ पायात, तिच्या भेगाळ पायात माझं उसवलं मन, घेतो देहात झेलून तिचं तापलेलं ऊन. रोज भुकेल्या पोटाची कथा चुलीला सांगते, दिशा हातात घेऊन दृष्ट रोजच काढते. तिच्या राबल्या हाताचं माझ्या ताटाला टेकन, तिच्या राबल्या हाताचं माझ्या ताटाला टेकन. घेतो देहात झेलून तिचं तापलेलं ऊन. धन्यवाद.